Surmai paplet हलवा.
Surmai paplet हलवा. हा बघा तवर केवढी मोठी आहे बघा, ही बघा किती मोठी तवर. श्रीवर्धनचे ताजे ताजे paplet आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सोहेल भाई, अजून काय आहे नवीन?
नवीन ही बारीक कोलबी आली, दोनशे रुपये कोलबी आपल्याला किलो पडे पाठीमागे.
हा बघा श्रीवर्धनचा खुपा, फार प्रसिद्ध आहे श्रीवर्धनचा. सासूबाईंनी काय आणलंय?
मांदिला गोबरी, कांटा कांटा मांदिली गोबरी.
मांदेली. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज शुक्रवार आणि बाबा म्हटलेत मला, तू मच्छी मार्केटमध्ये जा आणि मच्छी घेऊन ये. चला मी मच्छी मार्केटमध्ये जातोय आणि आज शुक्रवारी कोणती कोणती ताजी ताजी मच्छी श्रीवर्धनच्या मार्केटमध्ये आलेली आहे ती आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत श्रीवर्धनच्या मच्छी मार्केटमध्ये आणि कोणती कोणती ताजी ताजी मच्छी आले ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. चला आलोय आपण आता मच्छी मार्केटमध्ये श्रीवर्धनच्या. काकू काय काय?
कोलबी आहे, बघ खेकरी.
कोलबी, खाडीतली खेकडी आणि खाडीतले खेकडे. चला मच्छी मार्केट आपल्याला पाहायला मिळतोय श्रीवर्धनचा. आणि ताजा ताजा मावरा. हा बघा सोहेल भाई, सोहेल भाई काय आज ताजा?
आता आपल्याकडे कोलंबी आहे, Bangada आहे, Surmai आहे.
कोलंबी. अरे Surmai बघा, ही बघा Surmai आपल्याला पाहायला मिळते बघा, केवढी मोठी Surmai आहे बघा. Paplet, श्रीवर्धनचे ताजे ताजे paplet आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सोहेल भाई, अजून काय आहे नवीन?
नवीन ही बारीक कोलबी आली, दोनशे रुपये कोलबी आपल्याला किलो पडे पाठीमागे.
किलो मागे कोलबी आहे ही बघा. आणि श्रीवर्धन मार्केट बघा आपल्याला पाहायला मिळते पुन्हा एकदा. मच्छी मार्केट फुल खचाखच भरलेला श्रीवर्धन मार्केट. काकू पण आहेत या ठिकाणी. काकू आज काय आहे ताजा?
Surmai paplet हलवा.
Surmai paplet हलवा. हा बघा Surmai paplet हलवा. हलवा बघा किती मोठा आहे. ताई आहे आपली. ताई आज काय नवीन आणलेस?
कोलबी आहे, Surmai आहे, हलवा आहे, paplet आहे, बग्गी आहे.
Surmai ही बघा तवर केवढी मोठी आहे बघा, ही बघा किती मोठी तवर. आणि हलवा बघा, हा हलवा. काकूनी पण आज काहीतरी नवीन आणले. काकू आज काय?
कोलंबी आहे, Bangada आहे, शिंगाला आहे.
शिंगाला आहे. आणि या ठिकाणी खरेदीला आपले मित्र जमीरजी आहेत, जमीरजी सुद्धा आलेले आहेत. हा श्रीवर्धन मार्केट आणि खास आपल्याला खाडीतले ही कालवं सुद्धा खायला मिळतील श्रीवर्धन मार्केटमध्ये. आणि या ठिकाणी ही बघा काकू, हे काय? वागला. बघा वागला सुद्धा आहे या ठिकाणी. आज संपूर्ण श्रीवर्धन मार्केट आणि आज शुक्रवारी आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी या काकू पण बसल्यात. काकू काय आज आपल्याकडे?
Paplet Surmai कुपा कुपा.
Surmai. आणि हे काय? कुपा. हा बघा श्रीवर्धनचा कुपा, फार प्रसिद्ध आहे श्रीवर्धनचा. आणि भरपूर पर्यटक आज आपल्याला या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतील. ही बघा, ही आपल्याला मच्छी पाहायला मिळते आणि खास मच्छी कटिंग करून दिली जाते या ठिकाणी सुद्धा.
हे सर्व पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात बघा. कुठून आलात आपण?
पुण्याहून.
पुण्यात ना. बघा पुण्यात ना आलेले आहेत. आणि आमच्या पेढीवरचे राजन दादा सुद्धा आहेत. राजन दादा, आज नवीन काय?
नवीन आपा आबा कुप्पा.
खुपा. बघा श्रीवर्धनचा खुपा प्रसिद्ध आहे. आणि तवार Surmai ही बघा हलवा, या ठिकाणी हलवा पण पाहायला मिळतोय. आणि आमचे राजन दादा आहेत.
भाऊ मला फोटो घ्या.
अरे सर्वजण आपल्या फोटो घेण्यासाठी आलेले आहेत. हा संपूर्ण मार्केट श्रीवर्धनचा आज आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी बघूया कस्टमर आलेत. काय घेताय?
हे मच्छी.
मच्छी कोणती घेताय?
कोलंबी. कोलंबी.
कोलंबी घेतायत बघा. कोलंबी ताजी ताजी कोलंबी श्रीवर्धनची. ताई काय भाव आहे कोलंबीचा?
पन्नास वाटा.
पन्नासचा वाटा. हा बघा स्वस्तात पन्नासचा वाटा. जरूर मुंबईकर पुणेकर या ठिकाणी बघा पुन्हा एकदा पुणेकर पाहायला मिळतात. पन्नासचा वाटा. आणि ही मच्छी सुद्धा आपल्याला चोखलून मिळते. चला ताजी ताजी मच्छी श्रीवर्धनची आणि म्हाकुल सुद्धा आहे, वेगवेगळ्या व्हरायटी आणि आपले घरगुती सोडे या ठिकाणी आहेत. चला मच्छी आपण बघतोय, पण मच्छी घ्यायची असेल पण मच्छी कापून सुद्धा मिळते. वहिनी नमस्कार, काय आहे आज आपल्याकडे? बघा हलवा आहे, paplet आहे आणि या ठिकाणी भरपूर पर्यटक आपल्याला पाहायला मिळतील. आपले मकसूदभाई सुद्धा आहेत. मकसूदभाई काय घेताय?
Paplet paplet
paplet घेतायत. हा संपूर्ण श्रीवर्धन मार्केट आपण पाहतोय. आपले जीवलग मित्र संतोषजी सुद्धा आहेत. संतोषजी काय घेतलात?
मांदेली घेतली. मांदेली.
मांदेली. बघा श्रीवर्धनची ताजी ताजी मांदेली संतोषनी घेतलेली आहे. पुन्हा एकदा आपण या पापलेटांकडे जातोय.
हा इथे इथे बघा,
बघा काकू दाखवत आहेत आपल्याला.
पन्नासला वाटा कोळंबी, सफेद कोळंबी पन्नासला. चला स्वस्त श्रीवर्धन मार्केटला या. bhangra फ्राय, हा bhangra फ्राय.
चला मच्छी आपण बघतोय आणि आमच्या कल्पिता वहिनी पण आलेल्या आहेत मच्छी मार्केटमध्ये. काय घेताय?
आता कोलंबी बघते सध्या.
कोलंबी.
आता खिमा घेऊन झालाय, मग चिकन घेऊन झालंय. आता मच्छी खूप ताजी आली तर बघते काय काय मिळते छान छान पैकी.
मच्छी ताजी आलेली आहे. बघा मगाशीच सांगितलेलं आपल्याला मच्छी ताजी आहे आणि कोलंबी वगैरे सोलून दिली जाते या ठिकाणी. ही बघा लाल कोलंबी आणि सफेद कोलंबी खाडीतली. ही बघा पन्नास ला वाटा.
पन्नासला वाटा, पन्नासला.
हा पन्नासला, हा दोनशे ला वाटा.
धागा पण काढून देत.
बघा या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये आल्यानंतर आपल्याला मच्छी सुद्धा सोलून दिली जाते आणि छान अशी मच्छी. आणि हा कुठला मासा आहे? खुपा. पुन्हा एकदा आपल्याला खुपा पाहायला मिळतोय बघा. हा बघा हा खुपा आहे. आणि चला आपल्या सासूबाई आहेत या ठिकाणी. आणि सासूबाईंनी काय आणलंय?
मांदीला गोबरी, कांटा कांटा मांदिली गोबरी.
मांदेली. चला मांदेली वगैरे आहेत, छान मच्छी कल्पिता वहिनी पण घेत आहेत. आणि आमची मुरकर खानावळ आहे, त्या मुरकर खानावळीमध्ये आज ताजी ताजी मच्छी मिळणार आहे. जरूर एकदा मुरकर खानावळी नवी पेठ येथे सुद्धा भेट द्या. चला हा संपूर्ण मच्छी मार्केट आपण पाहतोय. या ठिकाणी सुद्धा आपल्या वहिनी बसलेल्या आहेत. नमस्कार, काय आणलं आज?
आज हे आणलं ना
ही बघा काय आहे, नांगेली. बघा Paplet सारखी दिसणारी नांगेली जी आपण पाहतोय, शंभरला चार. आणि कामोरी बघा, आपली आवडती कामोरी आहे. आणि आज श्रीवर्धन मार्केटमध्ये आपल्याला जे पाहायला मिळालं ते म्हणजे खुपा. श्रीवर्धनमध्ये खुपा हा जास्त प्रमाणात आलेला आहे. ऊन लागते म्हणून आजी या ठिकाणी बसलेले आहेत. बघा छान अशी आमच्या कोळी महिलांची ही मेहनत आपल्याला पाहायला मिळते आणि भरपूर पर्यटक श्रीवर्धनला भेट देत असतात. वहिनी काय आणलं आज? माकल्या. या बघा, या माकल्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. माकुल छान छान मच्छी आपल्याला श्रीवर्धन मार्केटमध्ये पाहायला मिळते. आणि आमच्या काकू पण बसलेत या ठिकाणी. काय आणलं आज तुम्ही? कुपा. बघा यांच्याकडे सुद्धा कुपा आहे. हा बघा कुपा आहे. Paplet, सुरमई, तवार, माकुल सगळी मच्छी बघतोय. पण या ठिकाणी शेवण बघा, हे बघा शेवण आपल्याला पाहायला मिळत आहेत, खास समुद्री शेवण. वहिनी काय भाव आहे शेवणचा?
दोन हजार.
दोन हजार. बघा दोन हजाराला सर्व शेवण आपल्याला या ठिकाणी मिळतील. खास शेवण राजन दादा सुद्धा घेतोय आता शेवण.
सावकाश सावकाश सावकाश.
चला शेवण घेतली. आणि आमच्या श्रीवर्धनची प्रसिद्ध मुशी ही बघा. चला विविध प्रकारची मच्छी आज श्रीवर्धन मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आपण जरूर खवय्ये असाल तर श्रीवर्धन मार्केटला भेट द्या. अगदी अल्प दरामध्ये श्रीवर्धन मार्केटमध्ये ही ताजी ताजी मच्छी समुद्रातून आणलेली आपल्याला खायला मिळेल. जरूर एकदा श्रीवर्धन मार्केटला भेट द्या. चला आपण सुद्धा मच्छी मार्केटमधनं आता आलेलो आहोत. आपण सुद्धा ताजी ताजी ही बघा, आपण सुद्धा खुपा Paplet घेतलेला आहे, ताजी ताजी मच्छी. आणि आपल्या मित्राचा मोबाईल शॉप सुद्धा आहे. आणि तुम्ही सुद्धा आवर्जून आपल्या श्रीवर्धनच्या मच्छी मार्केटमध्ये या. ताजी ताजी शुक्रवारची मच्छी आपल्याला खायला मिळेल. जरूर एकदा या. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
कोळंबी, सफेद कोळंबी पन्नासला. चला स्वस्त श्रीवर्धन मार्केट आहे. रस्सा, bhangra फ्राय, हा bhangra फ्राय.